कारणावास्तव विभक्त होता येत नव्हतं. किती जरी जाल जुलूम जरी असले तरी मात्र तिला ते सगळं सहन करून तिथेच तिला आपलं वास्तव्य करावं लागायचं. तिला कोणतीही काडीमोड करता येत नाही. हिंदू कायद्याप्रमाणे विवाहाच्या गाठी न सुटणाऱ्या मानल्या जात होत्या. हिंदू विवाह पद्धतीने काय मानल्या होत्या की ह्या गाठी न सुटणाऱ्या होत्या. ती गाठ किती जरी व्यर्थ वागत असेल किंवा किती जरी यातना देत असेल तरी मात्र त्या मुलीला त्या सहन करावा लागत होत्या. आणि खरं म्हणजे ज्या नवऱ्याची स्त्री स्त्रीशी अगर ज्या स्त्रीने नवऱ्याशी पटत नाही त्यांना एकत्रित ठेवण्याची सक्ती करणे केव्हाही रास्त नाही, म्हणजे केव्हाही चांगलं नाही. तेव्हा काही ठराविक अटीवर नवरा बायकोस काडी मोड मिळवण्याची सवलत या हिंदू कोड बिलाने दिलेली होती किंवा या हिंदू कोड बिलामध्ये ठेवण्यात आली होती. अर्थातच घटस्फोटाचा हा अधिकार सुद्धा या ठिकाणी दिलेला होता. या ठिकाणी वारसा हक्क जो आहे हा वारसा हक्क सुद्धा जो दिलेला आहे तो म्हणजे स्त्रियांना इस्टेटीमध्ये मिळणारा हक्क. आज स्त्रियांना संपत्तीत संपूर्ण मालकी गाजवता येत नाही, तिला बक्षीस म्हणून म्हणजे पूर्वीची जी पद्धत होती त्या महिलेला या ठिकाणी संपत्तीमध्ये संपूर्ण हक्क गाजवता येत नव्हतं. तिला बक्षीस म्हणून लग्नाच्या वेळी जी रक्कम केवळ एक हुंडा म्हणून दिल्या जायची, एक रक्कम तिला लग्नामध्ये हुंडा म्हणून दिल्या जायची, तिचे धन म्हणून समजले जाते. मुलीच्या हक्कासंबंधीचा जो भेदभाव या ठिकाणी केला जात होता किंवा बापाच्या मिळकतीत मुलाप्रमाणेच मुलींनाही यापुढे योग्य वाटा अर्थातच हिस्सा मिळा मिळाला जाईल आणि म्हणून मुलगा आणि मुलगी असा भेद हा कायदा जाणणार नाही, स्त्रीला समान वाटा मिळेल. आतापर्यंत ही योजना या ठिकाणी नव्हती, परंतु एकोणीसशे सदतीस पूर्वीचा जर आपण इतिहास पाहिला तर विधवांना सुद्धा आपल्या पतीच्या मिळकतीवर हक्क सांगता येत नव्हता. म्हणजे अगोदरची जर पद्धती पाहिली त्या परिवाराची ती सून असून त्या परिवाराची ती पत्नी असून सुद्धा तिला त्या इस्टेटीमध्ये हक्क दिला जात नव्हता. आणि म्हणून एकोणीसशे सदतीस साली यासाठी एक नवा कायदा करण्यात आला आणि त्या कायद्यानुसार हे दोन दोष सुद्धा या ठिकाणी काढून टाकले. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्रियांना आपल्या हक्कासाठी पुढे आले पाहिजे आणि ती तारीख म्हटलं म्हणजे पंचवीस डिसेंबर एकोणीसशे बावन्न रोजी कोल्हापूर येथील एका राजाराम चित्रपटगृहामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला बाबासाहेबांचा त्या ठिकाणी सत्कार केला होता. आणि सत्काराला उत्तर देताना बाबासाहेब म्हणतात की आजच्या जगात संपत्तीचा स्वातंत्र्याचा आधारस्तंभ आहे. जोवर स्त्रियांना म्हणजे संपत्ती जर असेल तर त्या ठिकाणी त्याची विचारणा होते, मग ती पुरुष असो अथवा स्त्री असो. जर स्त्रियाकडे मालमत्ता नसेल किंवा संपत्ती नसेल तर तिला कुणीही विचारणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी जोवर स्त्रियांना संपत्तीचा वारसा मिळत नाही तोवर संपत्तीची गुलामगिरी संपणार नाही. त्या दृष्टीने मी हिंदू कोड बिलात तरतूद केली आहे, पण ते बिल मंजूर होऊ शकले नाही. यापुढे आता येणारे बिल कोणत्या स्वरूपात येते व त्या स्त्रियांच्या स्वातंत्र्याची हक्काची काय तरतूद आहे याकडे महिला वर्गाने फार बारकाईने पाहिलं पाहिजे. हे आपल्या भाषणामध्ये हे वक्तव्य बाबासाहेब त्या राजाराम चित्रगृह गृहामध्ये पंचवीस डिसेंबर एकोणीसशे बावन्न रोजी म्हणत होते. इतकंच नाही तर आपल्या हक्कासाठी झगडण्यास त्यांनी आपले मनोधैर्य जे आहे हे मनोदौर्बल्य टाकून आपली कंबर कसून पुढे आलं पाहिजे, तरच त्यांची सुधारणा या ठिकाणी होईल, त्या प्रगतीपथावर जातील. एखाद्या स्त्रीने दुधात विरजन, आता त्या ठिकाणी काही महिला या मंत्रिपदावर गेलेल्या होत्या, त्यावर त्या महिला या ठिकाणी उभं राहून म्हटलेल्या आहेत की आम्हाला हे बिल मान्य नाही, कारण ते बिल त्यांच्या सुद्धा त्यांच्या सुद्धा या ठिकाणी हिताचं होतं. परंतु एका एखाद्या स्त्रीनं दुधात ज्या पद्धतीने विरजन घालावं आणि ते विरजन घालून ते दूध त्या ठिकाणी फुटावं किंवा ते दूध जे आहे विरजन शेवटी नास विरजन काय होतं त्या दुधाला नासवतं, आणि तशाच पद्धतीने या बाबासाहेबांच्या हिंदू कोड बिलाचं सुद्धा झालेलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे हा ग्रंथ दिला लिहिलेला आहे तद्वतच भारताचे संविधान बाबासाहेबांनी लिहिलं आहे आणि त्याच पद्धतीनं हे संविधान लिहून हे हिंदू कोड बिल लिहिण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना चार वर्ष लागलेली आहेत. किती वर्ष लागले? चार वर्ष. चार वर्ष म्हणजे ते स्वतः या भाषणामध्ये सांगत आहेत, जे राजाराम सभागृहामध्ये ते भाषण करत आहेत त्या भाषणामध्ये त्यांचे हे शब्द आहेत. हे मी तुम्हाला पुस्तकाचं सुद्धा नाव सांगेन. मी चार वर्ष हे खडघाशी केली, खडघाशी करून ज्या स्वरूपात हे मी बिल तयार केलं होतं त्याच स्वरूपात आता नवीन बिल येईल की नाही हे मात्र या ठिकाणी सांगता येणार नाही, पण त्यात आमूलाग्र बदल होईल असं खात्रीने वाटत नाही. त्या स्त्रियांना घटस्फोटाची तरतूद त्यात करून दिली होती, ज्यामध्ये ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि सगळ्याच समाजातील नव्वद टक्के शूद्र या भारतात आहेत, पण कायद्याने घटस्फोटाची तरतूद करून लागतात. उपरोक्त त्रिवर्णीयांनी माझ्यावर या ठिकाणी टीकेचे काहूर सोडले होते. आता त्रिवेणी म्हटलं की आपण समजून घ्यायचं, जे तीन घटक होते या समाज रचनेमधले, या त्रिवेणी घटकाने माझ्यावर टीकास्त्राचा काहूर सोडला असं बाबासाहेबांचं या ठिकाणी वक्तव्य होतं. त्या बिलात स्त्रियांच्या हिताच्या दृष्टीने सर्व बाबीची मी या ठिकाणी तरतूद केली आहे. त्यातील काही महत्वाच्या बाबी आहेत त्या लगात किंवा दत्तक घेण्याच्या बाबतीत सुद्धा जातीभेदाचे बंधन नसावे असं बाबासाहेबांचं मत होतं.
हे मुख्य तत्व मांडण्यात आलं होतं. याचा अर्थ असा नाही की जबरदस्तीने आंतरजातीय विवाह किंवा दत्तक व्हावेत, कारण एकमेकावरील एकमेकाची काही पसंती असती. जर कोण कुणाला आंतरजातीय विवाह करायचा झाला किंवा परजातीतील मुलगा दत्तक घ्यायचा इच्छा झाली तर तसे करण्यास या मनुस्मृतीने ती बंदी घातली होती, परंतु या बिलाने ती बंदी मात्र काढून टाकली होती. नवरा हाच देव मानणाऱ्या या सर्व स्त्रिया आहेत. नवऱ्याने कसेही वागले, तो कसाही व कितीही वाईट असला, त्याच्याशी मात्र एक जीवनसाथी किंवा जीवन कंठने ही कितीही कष्टमय झाले तरी ती स्त्री आपल्या जुन्या शास्त्रानुसार त्याला सोडून जाऊ शकत नव्हती. नवऱ्याला मात्र तशी मुभा या हिंदू हिंदू संस्थेने मात्र दिलेली होती. आणि म्हणून ज्या स्त्रीला आपल्या नवऱ्याबरोबर संसार करणे बरे वाटणार नाही तिला मात्र घटस्फोट घेण्याची मुभा या हिंदू कोड बिलामध्ये देण्यात आली होती. या ठिकाणी ज्या महिला या ठिकाणी विरोध करू लागल्या आणि त्या राजारामगृहामध्ये बाबासाहेबांनी एक प्रश्न केला की बाई, मी जे काही हिंदू कोड बिल लिहिलेलं आहे ते तू वाचलं का? त्यावर त्या महिला म्हटल्या आम्ही काय वाचलेलं नाही. माझ्या नवऱ्याने मला या ठिकाणी सांगितलं. त्यावरती बाई उत्तर देते बाबासाहेबांना त्या राजाराम सभागृहामध्ये की माझ्या नवऱ्याने मला सांगितलं की तू त्याला विरोध कर, बाबासाहेबांनी जे काही हिंदू कोड बिल लिहिलेलं आहे तू त्याला विरोध कर, नाहीतर मी दुसरी बायको करून घेतो. आणि म्हणून मला या ठिकाणी या सभागृहामध्ये तसं म्हणावं लागलं. आणि म्हणून सतत पत्कर म्हणजे या ठिकाणी सवत पत्करण्यापेक्षा आता कोणतीही महिला सवत पत्करू शकते का? नाही ना पत्करू शकणार. आणि म्हणून ती महिला म्हणते की मी सवत पत्करण्यापेक्षा बिलालाच विरोध करणे मला या ठिकाणी भाग होतं आणि म्हणून मी या ठिकाणी बिलाला विरोध करते. स्त्रियांची मानसिक दुर्बलता या ठिकाणी बनली होती. त्यांच्या मानसिक दुर्बलतेचे मुळेच या ठिकाणी बिलात घात झाला आणि या स्त्रियांच्या पायात ताकद असली तर ते बिल बरगळले नसते किंवा महिलांनी या ठिकाणी त्यांची ताकद दाखवली असती तर त्यावेळेस ते बिल सुद्धा बरगळल्या गेलं नव्हतं. या पार्लमेंटमध्ये निवडून आलेल्या या स्त्रियांनी देखील या बिलाला काही जागरूकता दाखवलेली नाही. त्या सभासदाचे सारे लक्ष you know I L O Korea या गोष्टीकडे लागले होते. म्हणजे सगळ्या महिलांचं कुणीकडे लक्ष लागलं होतं की बाहेर देशाच्या दौऱ्यावर या ठिकाणी लागलेलं होतं. माझ्या या बिलाला पाठिंबा देण्यास त्या तयार दिसल्या नाहीत, कारण त्यामुळे प्रधानमंत्री प्रधानमंत्री या ठिकाणी नाखुश होतील असं सुद्धा त्यांना वाटलं आणि म्हणून आपल्याला या युनोत किंवा दुसरीकडे कोठे जाण्यासाठी संधी मिळणार नाही याची त्यांना भीती वाटली आणि म्हणून अशा प्रकारच्या लोभी वृत्तीने आपल्या या देशाने नुकसान होत आहे. आणि आता सुद्धा पाहतो की काही लालसेने, काही लोभाने आजही आपल्या समाजाचं काय होत आहे, नुकसान होत आहे. सार्वजनिक व राजकीय क्षेत्रात कार्य करणारा हर एक मनुष्य आज आपल्याला कमिशनर होता येईल का असंच पाहतो. हर एक मनुष्य काय वाटतो, मला कसं काय होता येईल एवढ्या पुरताच तो विचार करतो किंवा अमुक जागा मिळेल काय यालाच तो काय होतो या लोभाने धडपडत असतो. स्त्रियात हा सुद्धा दोष मला या ठिकाणी दिसून आला असं त्या सभागृहामध्ये बाबासाहेबांचं वक्तव्य आहे. स्त्रियांच्या मनावर परंपरेचा या ठिकाणी पगडा जास्त प्रमाणात पडला होता आणि त्यामुळे त्यांच्यात हे मनोदौर्बल्य आहे हे त्यांनी या ठिकाणी काढून टाकलं पाहिजे असं बाबासाहेब त्या ठिकाणी म्हणतात. एवढंच नाही तर जो आपल्याला मुख्य असा या हिंदू कोड बिलामध्ये बाबासाहेबांनी मुख्य असा अधिकार दिला होता, तो अधिकार कोणता होता? मतदानाचा अधिकार. तो कोणता अधिकार होता? मतदानाचा अधिकार. जर इंग्लंडमधील स्त्रियांचं जर आपण या ठिकाणी उदाहरण घेतलं तर इंग्लंडमधील स्त्रियांनी मतदानाचा हक्क मिळवण्यासाठी वेगवेगळ्या चळवळी केल्या होत्या. त्याचप्रमाणे स्त्रियांना आपली सुधारणा होण्यासाठी, आपापल्या स्वातंत्र्य मिळवण्यासाठी जर हे बिलाचे जर हे बिल यावे असे वाटत असेल तर त्यासाठी त्यांनी चळवळी केल्या पाहिजे. याखेरीज स्त्रीवर जुलूम करणारा पुरुष तिची सुधारणा करणार नाही, म्हणजे पुरुष या ठिकाणी सुधारणा करू शकत नाही. इंग्लंडमध्ये स्त्रिया आपल्या इच्छेप्रमाणे घटस्फोट घेऊन आपले स्वतंत्र जीवन या ठिकाणी जगू शकतात. जो या ठिकाणी इंग्लंडमध्ये स्त्रियांना आपल्या मतदानाचा हक्क घेण्यासाठी त्यांना लढावं लागलं, त्यांना झगडावं लागलं. परंतु आपल्याला किंवा संपूर्ण या भारत देशातील महिलांना जो जो मतदानाचा अधिकार तो आपल्याला कसा मिळालेला आहे? सहज मिळालेला आहे. त्याच्यासाठी आपल्याला काही झगडावं लागलं नाही किंवा कोणताही आपल्याला या ठिकाणी रक्तरंजित क्रांती करावी लागली नाही. हे सगळे जे अधिकार आम्हाला कसे मिळालेले आहेत? सहज मिळालेले आहेत. आणि म्हणून संपत्तीचा वारसा हक्क असो किंवा कोणताही हक्क असो या ठिकाणी आम्हाला हे सहज मिळालेले आहेत. या हिंदू कोड बिलाची मुहूर्तमेढ एकोणीसशे एकोणीस साली रोवली गेली. तेव्हापासून या ठिकाणी अकरा वर्ष या बिलाच्या स्वरूपात चर्चा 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 सुरू राहिली. किती वर्ष चर्चा सुरू राहिली? अकरा वर्ष चर्चा सुरू राहिली होती. आणि पुन्हा त्या बिलाचे विभाजन पाडून जनतेपुढे त्याच्या या वावड्या उकळीत जात होत्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखनाने त्यांचं भाषण खंड आहेत, त्या भाषण खंडामधून या ठिकाणी ही माहिती आपण उपलब्ध केलेली आहे. हे हिंदू कोड बिलाला विरोध करण्याचं तीन मुद्दे होते. आता बाकीच्या मुद्द्याचं विश्लेषण न करता नेमका विरोध काय होता, हे विरोध या ठिकाणी मी तीन मुद्दे मांडते की या हिंदू कोड बिलाला तीन मुद्दे होते. या हिंदू कोड बिलाला लोकांनी किंवा जे एकावन्नचं जे काही मंत्रिमंडळ होतं त्या मंत्रिमंडळाने या ठिकाणी नापास केलेला आहे किंवा त्याला त्या ठिकाणी मंजुरी दिली नाही. त्या तीन बाबी म्हटलं म्हणजे सनातन वर्ग, दुसरा जो आहे राजकीय वर्ग आणि तिसरा म्हणजे सुवर्ण हिंदूतील वर्ग श्रेष्ठत्वाने, म्हणजे जे काही श्रेष्ठ मानत होते. आता सनातनी वर्ग म्हटलं म्हणजे आमचा धर्म, सनातनी लोक काय म्हणायचे, आमचा धर्म, आमची नैतिक विचार, आमचे धार्मिक ग्रंथ खूप मोठे आहेत आणि ईश्वर प्रणित त्यांची ही विचारसरणी होती. ते सनातन आहेत, ते या जगाच्या उत्पत्तीपासून आतापर्यंत अबाधित राहणार, त्यांच्यातील ढवळाढवळ करण्याचा कोणालाही या ठिकाणी अधिकार नाही असे या वर्गाचे मत होतं. आणि म्हणून ते कोणत्याही सामाजिक व धार्मिक या ठिकाणी सुधारणेला विरोध करत होते. जो राजकीय पुढाऱ्यांचा या ठिकाणी मुद्दा होता आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अगोदरच काय लिहिलं होतं, भारताचं संविधान लिहिलं होतं, बरोबर आहे, भारताचं संविधान लिहिलं होतं आणि म्हणून बाबासाहेबांची वाहवा सगळीकडे या भारत देशामध्ये चालू होती. आणि मग या राजकीय नेत्यांना काय वाटलेलं आहे की आणखीनच जर हिंदू कोड बिल या ठिकाणी मी सादर केलं तर सगळ्या महिला आणि सगळ्या भारत देशात बाबासाहेबांना काय करेल, वाहा वाहा करेल. आणि बाबासाहेब जे आहेत त्यावेळेस या भारत देशामध्ये स्पृश्य अस्पृश्यता या ठिकाणी मानल्या जात होती आणि एका विशिष्ट या जातीमधला हा जो विद्वान पंडित आहे या विद्वान पंडिताला पुन्हा या ठिकाणी लोक डोक्यावर घेतील आणि म्हणून हा राजकीय पुढाऱ्यांचा सुद्धा या ठिकाणी कटकारस्थान होतं. त्यांनी आपल्या मतदारांना खुश करण्यासाठी हवी ती भूमिका या ठिकाणी घेतली आणि या बिलाला त्यांनी विरोध केला तो एवढ्यासाठीच की आपण या ठिकाणी पुन्हा निवडून यावं असं त्यांना वाटलं. आता सवर्ण हिंदूतील वर्ण श्रेष्ठत्वानं हा मुद्दा या ठिकाणी रखाडला होता. पछाडलेल्या लोकांचा हे बिल पास झाले तर त्याचा परिणाम असा होईल की ज्या हिंदू धर्मशास्त्राची संहिती करणं आतापर्यंत वर्णश्रेष्ठ हिंदूला करता आले नाही ते एका अस्पृश्य पंडितानं, म्हणजे आतापर्यंत हिंदू संस्कृतीनं काहीच केलं नाही, परंतु आता जे आहे हे संविधान एका अस्पृश्य महायुवकाने लिहिलेलं आहे, महापंडिताने लिहिलेलं आहे आणि म्हणून आता पुन्हा या हिंदू कोड बिलाचं भर त्याच्यामध्ये पडेल आणि म्हणून ते एका अस्पृश्य पंडिताने केलं, यात आपली नामुष्की होणार आहे. हे बिल पास झाले तर बहुजन समाज त्याला आंबेडकर स्मृती म्हणून संबोधितील असं त्या लोकांना वाटलं आणि अशा या देशाच्या भावी इतिहासात हेच नमूद करण्यात येईल असं या ठिकाणी त्या सुवर्ण हिंदू हिंदूतील लोकांना असं वाटलेलं आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या ज्या बाबी आहेत ह्या बाबी बाबासाहेबांनी लक्षात घेतल्या. आणि जी कालची डेट होती, काय होती कालची डेट? सत्तावीस सप्टेंबर. ती दिवस सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे एक्कावन्न रोजी बाबासाहेबांनी नेहरूचं जे काही मंत्रिमंडळ होतं त्या नेहरूंना एक पत्र पाठवून आपल्या कायदे मंत्री पदाचा राजीनामा सादर केला. तो राजीनामा ताबडतोब स्वीकारावा अशी त्यांनी नेहरूंना विनंती केली. या पत्रामध्ये बाबासाहेबांनी काही मुद्दे या ठिकाणी विस्तारित केली होती. सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे एक्कावन्न मध्ये मंत्रिपदाचा त्यागपत्राच्या या पहिल्या पृष्ठभागावर बाबासाहेबांनी पाच कारणं या ठिकाणी प्रस्तुत केली होती. पहिल्या पृष्ठभागावर पहिला मुद्दा होता, मंत्रिमंडळामध्ये या जबाबदाऱ्याची कामे आपणास दिलेली नाहीत. मंत्रिपदाचा एक एक कायदेमंत्री पदाचा या ठिकाणी पद असून सुद्धा त्यांना काही जी कामे आहेत, जबाबदारीची कामे त्यांना सोपवल्या गेली नाही. दुसरा मुद्दा होता, अस्पृश्य समाजाच्या हिताकडे सरकार उदासीनता दाखवत होतं. तिसरा मुद्दा होता, कम्युनिस्ट चीन देशाला भारताने जास्त महत्व दिल्यामुळे अमेरिका या ठिकाणी दुखावल्या गेली होती आणि ते धोरण आपणास मान्य नाही, हा सुद्धा या ठिकाणी मुद्दा मांडलेला होता. म्हणजे भारतामध्ये मित्रापेक्षा शत्रूला या ठिकाणी जास्त महत्व दिल्या गेलं होतं. चौथा मुद्दा जो होता तो म्हणजे काश्मीरचा प्रश्न सदोदित या ठिकाणी उत्पन्न होत होता. तो चौथा प्रश्न की जो काश्मीरचा प्रश्न होता, जे धोरण वेळोवेळी ठरवण्यात येते आणि हे नेहरूने इतर मंत्र्यांना विश्वासात घेत नाही, कारण काश्मीरची फाळणी करून हा प्रश्न निकालास काढायला हवा होता असं मात्र बाबासाहेबांचं मत होतं. असं मत या ठिकाणी ते म्हटले, परंतु ते सुद्धा मत या ठिकाणी लक्षात घेतलं नाही आणि म्हणून या ठिकाणी तो चौथा मुद्दा नमूद केला होता. पाचवा आणि महत्वाचा मुद्दा, पाचवा मुद्दा काय होता? नेहरूंची हिंदू कोड बिलासंबंधीची उदासीनता. जे हिंदू कोड बिल या ठिकाणी मी दहा बारा मुद्दे तुम्हाला सुरुवातीला वाचून दाखवले होते, ते दहा बारा मुद्दे या हिंदू कोड बिलामध्ये होते. आणि म्हणून हा पाचवा मुद्दा जो होता त्या नेहरूच्या मंत्रिमंडळाने या हिंदू कोड बिलाला संबंधीची उदासीनता दाखवली, म्हणजे त्याला त्यांनी त्या ठिकाणी नामंजुरी दिली होती. हे पाच कारण दाखवून अकरा ऑक्टोबर एकोणीसशे एकावन्न रोजी लोकसभेत बाबासाहेबांनी भाषण केलं आणि आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. तत्पूर्वी सत्तावीस सप्टेंबरला त्यांनी ह्या पत्रामध्ये त्या नेहरूच्या मंत्रिमंडळाला या ठिकाणी दिलं होतं. आणि म्हणून या ठिकाणी या ज्या खुर्चीला सगळेजण या ठिकाणी खुर्चीला लालसलेले असतात, सगळ्यांना वाटतं की आपल्याला खुर्ची मिळावी, परंतु या समस्त महिलाच्या उत्थानासाठी केवळ अस्पृश्यच महिला नाहीत तर या भारत देशातील ती कोणत्याही जाती धर्माची महिला असू दे, त्या संपूर्ण या भारत देशातील जाती धर्माची कोणतीही महिलेसाठी या ठिकाणी बाबासाहेबांना उन्नतीचं प्रगतीचं हे या ठिकाणी हिंदू कोड बिलामध्ये लिहिलं होतं, परंतु हे हिंदू कोड बिलच या ठिकाणी सादर केलं नाही. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या खुर्चीला काय मारली होती? लात मारली होती. परंतु आज आपण पाहतो की या खुर्चीमुळे कितीतरी आपल्याला वाद निर्माण होतात, या खुर्चीमुळे कितीतरी भ्रष्टाचार करतात, या खुर्चीमुळे कितीतरी हफाफले आहेत. परंतु एक असा महामानव होता की त्या महामानवाने समस्त या जाती धर्मातील महिलांच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठी आणि यशासाठी मात्र या खुर्चीला लात मारलेली आहे. या मंत्रिपदाचा त्यांनी राजीनामा दिलेला आहे. आणि हेच जे आहे या सत्तावीस सप्टेंबर एक्कावन्नचं या ठिकाणी महत्व आहे, असं या ठिकाणी महत्व सांगण्यात येतं. आणि म्हणून या ठिकाणी जे आपण पंचवीस डिसेंबर सुद्धा या ठिकाणी दिवस साजरा करतो आणि म्हणून हे पंचवीस डिसेंबर सुद्धा महिला दिन म्हणून आपण या ठिकाणी साजरा करतो. यानंतर आपण पाहतो की पुढे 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 एक एक मुद्दा या ठिकाणी या घटनेमध्ये सामील करण्यात आला, परंतु ते वर्चस्व बाबासाहेबांना त्यावेळेस त्या लोकांनी मिळू दिलं नाही. आणि म्हणून आज आपण पाहतो की ही महिला डॉक्टर आहे, ही महिला इंजिनियर आहे, ही महिला पायलट आहे, ही महिला राष्ट्रपती आहे, ही महिला पंतप्रधान आहे, तर ती कुणाची देण आहे? बाबासाहेबांची देण आहे. आणि म्हणून समस्त या महिलांना ह्या बाबासाहेबांचं जे कर्तव्य, या बाबासाहेबांचं जे महत्व या ठिकाणी कळायला पाहिजे. या जे आपण या ठिकाणी आजचं दृश्य पाहतो, या रंगाच्या मोहात अडकलेली ती महिला, या रंगाच्या मैफलीमध्ये अडकलेली ती महिला, तिला कधी जाणवलंच नाही की तिच्या जीवनाचे खरे रंग तर हे हिंदू कोड बिलात समावलेले आहेत. त्या महिलेला कधी जाणवलं नाही की तिच्या जीवनाचे खरे रंग तर हिंदू कोड बिलात सामावलेले आहेत. शिक्षणाचा दीपस्तंभ, शिक्षणाचा दीपस्तंभ, वारसा हक्क व संपत्तीची ओळख, सामाजिक वैयक्तिक स्वातंत्र्याचा हक्क, मतदानाचा सामर्थ्यशाही हक्क, समान वेतनाची समानता, म्हणजे पुरुष आणि स्त्री जर त्या ठिकाणी काम करत असेल तर तिला वेतन सुद्धा कसं असतं? समान असतं ना नोकरी पेशामध्ये समान वेतनाचा कायदा, लैंगिक व शारीरिक सुरक्षिततेचे कवच सुद्धा या हिंदू कोड बिलामध्ये दिलेलं होतं. मातृत्वाच्या रजेचा सन्मान या हिंदू कोड बिलाने दिलेला होता. गर्भधारणेवरील स्वायत्ततेचा हक्क, म्हणजे गर्भधारणा झाल्यानंतर तिला त्या ठिकाणी प्रसूतीसाठी रजा घेऊन तिला त्या ठिकाणी पगार सुद्धा मिळत असे. रोजगारातील समान संधीचे आकाश बघ घे बये, एकदा तरी डोळे उघडून हे नऊ रंग तुझ्या अस्तित्वाचे. काय बघायचे आहेत? हे नऊ रंग तुला तुझ्या अस्तित्वाचे पाहायचे आहेत. कुठे पाहायचे आहेत? तर हिंदू कोड बिलामध्ये पाहायचे आहेत. नाहीतर आपण दुसरे नऊ रंग नेसून आणि म्हणून हे बये तुला हे रंग पाहायचे आहेत, जे रंग एकदा तरी तू हे डोळे उघडून हे नऊ रंग तुझ्या अस्तित्वाचे तू पाहावे. तू नेसलेल्या साड्यांच्या रंगापेक्षा अगं कितीतरी हे गडद रंग आहेत. तू नेसलेल्या साड्यांच्या रंगापेक्षा कितीतरी गडद, कितीतरी मौल्यवान हे तुझ्यासाठी हे रंग आहेत. आणि त्यांना ओळख, त्यांना तू ओळख, त्यांचा तू सन्मान कर आणि बघ तुझं आयुष्य कसं उजळून निघेल, लख लख लख. अशा पद्धतीनं हे सत्तावीस सप्टेंबरचं महत्व आहे. आणि म्हणून या समस्त भारत देशातील महिलांनी हे नवरंग न खेळता हे हिंदू कोडबिलाचे नवरंग या ठिकाणी एकदा उघडून पाहावेत आणि खरोखरच आपल्यासाठी नेमकं बाबासाहेबांनी काय केलेलं आहे हे समस्त जाती धर्मातील महिलांना या ठिकाणी कळण्यात कळण्यात यावं. आज आणि इथेच या ठिकाणी या विषयाला विराम देते आणि थांबते. साधू साधू साधू. प्रतिज्ञा घेऊया नंतर. प्रतिज्ञा आपण करूया. जीवसृष्टी आहे असीम, ती भवसागर पार नेण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. आपणात दोष असंख्य, ते नष्ट करण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. आहेत सत्य अनंत, ती पूर्ण आकारण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. भगवान बुद्धांचा अतुल्य मार्ग तो संपूर्ण साध्य करण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा रथ पुढे पुढे नेण्याची. साधू साधू साधू.